नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया साऊथ इंडियन नाश्ता इडली सांबर. इथं पहा, इडली छान मऊ लुसलुशीत आपली इडली जाळीदार तयार आहे. हे पहा, मी तोडून दाखवते. छान अशी आपल्या इडलीला जाळी सुटलेली आहे आणि इडली एवढी मऊ लुसलुशीत झालेली आहे की तोंडात टाकताच ही इडली विरघळेल. आज आपण जे बनवतोय त्या इडलीसाठी कोणत्याही प्रकारचा आपण तांदूळ वापरलेला नाहीये. न तांदूळ वापरता आज इथे इडली बनवतोय आपण आणि सांबाराचाही थोडा वेगळा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण इडली सांबारची कृती पाहूया. इथं आपली प्लेट तयार आहे आणि तुम्हाला प्लेटवरूनच दिसून आलं असेल की आपला इडली सांबार किती चवदार आणि चविष्ट झाला आहे. चला तर वेळ न घालवता आपण साहित्य कृती पाहूया. या सांबार आणि इडलीसाठी आपल्याला जे इथं मी घेतलेलं आहे साहित्य, अर्धा किलो आपण इडली रवा घेतलेला आहे. आता इडली रवा आपण जेव्हा घेतो तेव्हा कोणत्याही तांदळाची आपल्याला गरज पडत नाही. अगदी जुना तांदूळ घ्या किंवा नवीन तांदूळ घ्या किंवा रेशनचा तांदूळ घ्या, अशा प्रकारे काहीही न करता आपण इथं इडली रवा घ्यायचा आहे. आणि हा इडली रवा अर्धा किलो मी घेतलेला आहे. सहजपणे उपलब्ध कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामा दुकानामध्ये हा उपलब्ध असतो. अर्धा किलो आपण इडली रवा घेतला आहे आणि त्याच्यासाठी दोनशे ग्राम आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हा जो इडली रवा आहे हा स्वच्छ मी धुवून घेतला आणि बुडेल एवढं एक अर्धा इंच पाणी वरती ठेवलं आहे मी त्याला. आणि इथं डाळही आपण स्वच्छ धुवून घेतली, दोनशे ग्राम डाळ मी घेतलेली आहे. अर्धा किलो इडली रव्यासाठी आपल्याला दोनशे ग्राम डाळ पाहिजे. उडीद डाळ घेतलेली आहे, स्वच्छ डाळ धुतली आपण आणि एक अर्धा इंच डाळीलाही आपण वरती पाणी ठेवलेलं आहे. डाळ बुडेल एवढं पाणी ठेवलं आहे. आणि हे पहा, एक सात ते आठ तासासाठी आपल्याला हे हा जो इडली रवा आहे हा इडली रवा आणि त्याच्याबरोबरच उडदाची डाळ आपल्याला एक सात ते आठ तासासाठी भिजवून घ्यायची. आता हे पहा, मी दुपारी बारा वाजता हे इडली रवा आणि हा जी डाळ आहे ही भिजत घातली होती आणि संध्याकाळी आठ वाजता मी हे आता मिश्रण जे आहे हे मी बारीक करणार आहे. आता इथं इडली रवा आपल्याला बारीक करायचा नाहीये, फक्त डाळ बारीक करून घ्यायची. हे पहा, डाळीला पाणी घ्यायचं नाहीये, आपल्याला लागेल तसं आपण पाणी घेऊन ही डाळ बारीक करणार आहे. तर हे पूर्णपणे अशी डाळ पाण्यातून आपल्याला डाळ काढायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आणि थोडंसं पाणी वरती घालून आपल्याला अशा प्रकारे डाळ वाटून घ्यायची. हे पहा, एकदम मिश्रण डाळीचं पातळ करायचं नाहीये, मिडियम आपल्याला ठेवायचं आहे आणि एकदम बारीक करून घ्यायची, पण थोड्या थोड्या पाण्यामध्ये करायची, एकदम तुम्ही पातळ करू नका, नाहीतर मग इडलीचं जे बॅटर आहे आपलं ते पातळ होईल. आता इडलीचा जो रवा आपण भिजत घातला होता त्याच्यावरती फक्त अर्धा इंच आपण पाणी ठेवलं होतं, तर ते पाणी काढायचं नाही आपल्याला, तसंच पाणी ठेवायचं आणि ही डाळ आपल्याला ह्या रव्यामध्ये मिक्स करायची. जी आपण वाटून घेतलेली डाळ आहे ती आपण ह्या इडली रव्यामध्ये मिक्स करायची. आणि ह्या अर्धा किलोचं जे मिश्रण आहे ह्याच्यामध्ये कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस इडल्या आरामशीर होतात.
तर हे पहा, इथं डाळ आणि तांदळाचं जे डाळ आणि इडली रव्याचं जे मिश्रण आहे हे छानपैकी मी एकत्र करून घेतलेलं आहे. पूर्णपणे एकजीव आपल्याला करायचं आहे आणि आता हे झाकून आपल्याला रात्रभर हे फर्मेंटेशन करण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे पहा, इथं आपण झाकण ठेवूया. आता मी तुम्हाला सांगितलं की दुपारी बारा वाजता मी हा इडली रवा आणि डाळ भिजत घातली होती. संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान मी हा डाळ वाटली मिक्सरला आणि ह्या इडली रव्यामध्ये मिक्स केली. आता हे पूर्ण रात्री साडेसात ते सकाळी आठ वाजेपर्यंत हे पहा पीठ छान आपलं फर्मेंटेशन झालेलं आहे. अगदी छान मस्त हे पहा, अगदी इतकं छान फुगून आलेलं आहे पीठ हे. तर ह्या पिठावरूनच आपल्याला कळत असेल की सोडा आणि इनो आपल्याला काहीही न वापरता इथं आपली इडली मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली होणार आहे. आता हे जे मिश्रण आहे याच्यापासून तुम्ही ढोकळा बनवू शकता. तुम्ही ह्याचा आणखी थोडंसं बारीक करून ह्याच्यापासून तुम्ही डोसाही बनवू शकता. तर अशा प्रकारे हे मिश्रण आहे, ह्या मिश्रणापासून आपण तीन ते चार प्रकारचे पदार्थ बनवू शकतो. अगदी तुम्ही आप्पेसुद्धा खूप छान होतात ह्या पिठाचे, आप्पेसुद्धा करून पाहिलात तर सुंदर आप्पे होतात. आता इथं आपल्याला सांबारासाठी साहित्य घेतोय आपण, हे पहा. तर सांबारासाठी आपण एक वांग, मोठं वांग चिरून घेतलेलं आहे. आणखीन आपल्याला शेवग्याच्या शेंगा पाहिजेत त्या घेतलेल्या आहेत. भोपळा मी पाव किलो घेतलेला आहे, दोनशे पन्नास ग्रॅम भोपळा घेतला आहे. आणि इथं ज्या डाळी घेते मी, ह्या डाळी पहा, एक तीन चमचे आपण तूर डाळ घेतलेली आहे आणि तीन चमचे आपण मसूर डाळ घेतलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे चणा डाळसुद्धा घेऊ शकता. मी चणा डाळ नाही घेतली. इथं पहा डाळी धुतलेल्या आहेत मी आणि धुवून ह्या डाळी आपण कुकरला घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये जे आपण सांबर बनवणार आहेत आहोत हे सांबर आपण लाल भोपळ्याचं बनवायचं आहे. तर इथं जो लाल भोपळा आपण नेहमी सांबरसाठी वापरतो तर थोड्या प्रमाणात आपण तो भाजी म्हणून वापरतो, पण इथं मी खास त्या भोपळ्याचं सांबर बनवते. तर हा जो भोपळा आहे मी चुकून तुम्हाला अडीचशे ग्राम सांगितलं, पण हा भोपळा मी अर्धा किलो भोपळा बाजारातून आणला होता. साल वगैरे काढून हा भोपळा वजनी म्हणाल तर साडेतीनशे ते चारशे ग्राम भरलेला आहे. तर हे पहा, भोपळ्याची साल काढायची आपल्याला आणि तो चारशे ग्राम भोपळा जेव्हा अर्धा किलो आपण पीठ घेतो इडलीचं, त्याच्यासाठी जो अर्धा किलो आपण रवा घेतलेला आहे त्याच्यासाठी हा चारशे ग्राम आपल्याला लाल भोपळा घ्यायचा आहे. एक कढीपत्त्याची काडी, कच्चा कांदा, कच्चा टोमॅटो आपण घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि तीन ते चार आपल्याला लसूण पाकळ्या, हिंग हिंग आणि हळद घालून हे सांबर शिजवून घ्यायचं आहे. आता एक लक्षात घ्या, इथं आपण जेव्हा लाल भोपळा सांबारासाठी वापरतो तेव्हा इथं डाळीचं प्रमाण कमी ठेवायचं, कारण हा जो भोपळा आहे जसा जसा आपण शिजवत जाऊ तसा तसा सांबर आपलं घट्ट होत जातं.
ते पहा, इथं चारशे ग्राम मी पाचशे ग्राम भोपळा मी बाजारातून आणला होता, पण त्याची साल काढून हा भोपळा चारशे ग्राम भरला असेल. अंदाजे चारशे ग्राम भोपळा असणार आहे हा, कारण साल भोपळ्याचं जाड असतं आणि ते साल जेव्हा आपण काढतो तेव्हा त्याचं वजन आपोआप कमी होतं. मग इथं आपण घेतानाच अर्धा किलो भोपळा घ्यायचा आणि त्याची साल काढून तो भोपळा आहे हा सांबारासाठी वापरायचा. आता इथं पीठ जे आपलं फुगून आलं आहे हे छान फुगून आलेलं आहे आणि मला जेवढं पाहिजे तेवढं पीठ मी बाजूला काढून घेतलेलं आहे. चवीनुसार आपण मीठ घालूया. सोडा किंवा इनो घालायची आपल्याला अजिबात गरज पडत नाही. ज्यावेळेस असं पीठ फुगून येतं इडलीचं त्यावेळेस आपल्याला सोड्याची किंवा इनोची गरज लागत नाही. फक्त लक्षात ठेवा की रात्रभर हे पीठ जेव्हा आपण हे करायला ठेवतो, फुगायला ठेवतो, आंबवायला ठेवतो, तेव्हा ते रात्रभर ठेवलात एक दहा ते बारा तासासाठी तर खूप छान इडली होते किंवा डोसा खूप छान होतो, ह्याचा आप्पेही खूप छान होतात. अगदी ढोकळा जरी तुम्ही केलात ह्या पिठाचा तर अप्रतिम ढोकळाही होतो ह्या पिठाचा. तर हे पाहता आपण इडली लावून घेऊया. आपण इडली पात्राला तेल लावलेलं आहे आणि तेल लावून आपण ह्या इडल्या घेतो. इथं बॅटर पहा मी मीडियम ठेवलेलं आहे, जास्ती घट्ट नाही आहे बॅटर आणि जास्ती पातळ नाही. मीडियम आपल्याला बॅटर ठेवायचं आहे इडलीचं आणि अशा प्रकारे इडली लावून घ्यायची आहे. आपण ज तांदूळ भिजत घालतो मग तो मिक्सरला बारीक करतो, तर हा सोप्यात सोपा मार्ग आहे इडलीचा आणि अतिशय सुंदर इडली होते, अगदी मऊ लुसलुशीत, जशी आपण हॉटेलमध्ये खातो किंवा साऊथ इंडियन जो नाश्ता आपण करतो हॉटेलमध्ये तर त्यांच्यासारखीच इडली आपली सेम तशीच इडली होते. हे पहा, आता हे झाकून ठेवूया आपण. हे पहा, आपण आता इडली पात्रामध्ये इडली लावलेली आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा नाही आहे किंवा मंद करायचा नाही. फास्ट गॅसवरती ही इडली एक दहा ते बारा मिनिटासाठी आपण उकडून घ्यायची. हे पहा, एक बारा मिनिट झालेले आहेत, दहा मिनिट झालेले आहेत आणि दहा मिनिटात आपली इडली छान अशी फुगून वरती आलेली आहे. या इडलीला जे जास्ती वेळही लागत नाही. आपण ज्यावेळेस इडली भांड्यामध्ये लावतो, पात्रामध्ये लावतो, तर अगदी दहा मिनिटात इडली ही फुगून छान अशी वरती येते, कच्ची राहत नाही आणि सुंदर होते. मी तुम्हाला इडली काढून दाखवते कशा प्रकारे आपली इडली झाली आहे. इडली पात्र थोडंसं आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ह्या इडल्या आपण काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, छान सुंदर अशा जाळीदार टम्म फुगलेल्या आहेत इडल्या आपल्या आणि इडलीला जाळीही तुम्हाला दिसत असेल कशी छान सुटलेली आहे. मौसूद अगदी मऊ लुसलुशीत इडल्या आपल्या झालेल्या आहेत. हे पहा, छान अशी इडली होते. तुम्ही एकदा इडली रव्याची इडली करून पहा मंडळी, अप्रतिम चवीची इडली होते आणि आपल्याला जशी पाहिजे तशी मऊसूद अगदी तोंडात विरघळणारी इडली होते. हे पहा, दाखवते मी किती छान जाळी सुटले आणि संपूर्ण कृती तुमच्या समोर मी केलेली आहे. काही याच्यामध्ये एक्स्ट्रा वगैरे काही घातलं नाही किंवा खूप छान असं तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप मी इडलीचं दाखवते आहे.
हे पहा, आता मी ह्या शेंगा काढून घेते. तीन शिट्या करून घेतलेल्या आहेत मी आणि ह्या शेंगा जरा बाजूला काढून घेते, कारण आपल्याला हे सगळं मॅश करायचं आहे. तर शेंगा जास्ती शिजतात आणि त्या आपल्या भोपळ्याबरोबर शेंग शेंगाही मॅश होतात, म्हणून आपण थोड्या बाजूला काढून घेऊया ह्या शेवग्याच्या शेंगा. याच्यामध्ये मी वांगं घेतलेलं आहे, बटाटा घेतात, तुम्हाला ज्या आवडीच्या भाज्या तुम्हाला पाहिजेत त्या भाज्या घालून तुम्ही हे सांबर करू शकता. डाळ कमी घ्यायची आणि भोपळ्याचं प्रमाण ह्या सांबराला जास्त ठेवायचं आणि थोडक्यात आपण इथं लाल भोपळ्याचं सांबर बनवतोय. तर हे पहा, इथं आता हे छान असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे, मॅश करून घ्यायचे डाळ व्यवस्थित अशी पळीच्या साह्याने किंवा विस्करच्या साह्याने करून घ्यायचं. आणि आता सांबर आपण फोडणीला टाकूया. तुम्हाला दिसताना पातळ दिसत असेल पाणी ते सांबराचं, पण ज्यावेळेस ते सांबर उकळून येतं त्यावेळेस आपोआपच तो भोपळा असा घट्टसर, आपला सांबर घट्टसर होतं. भोपळा जसा जसा उकळला जातो त्या भा सांबारामध्ये शिजला जातो तसा तसा आपलं सांबर घट्ट होत जातं. आणि हा जो भोपळा आहे हा चांगला मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला आणि मॅश केल्यानंतरच सांबर फोडणीला टाकायचं. छान अशी मोहरीचं प्रमाण थोडंसं सांबरला जास्त ठेवा. मोहरी छान तडतडली, जेव्हा मोहरी तडतेल तडतडेल तेव्हाच तुम्ही तिथं जिरं टाका. मोहरी तडतडली की आपण जिरं फोडणीला घालायचं, कढीपत्ता घालूया, कांदा घालूया, एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे तो घालूया आणि छान असं हे परतायचं आहे आपल्याला. इथं आपण मेथी दाणेही फोडणीला घेणार आहे. मेथी दाण्याने एक छान स्वाद येतो आपल्या सांबरला. हे पहा, एक एक चमचा हळद घ्यायची, छोटा चमचा, अर्धा चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे आणि हे पहा छान असं हे सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं एक करायचं, कांदा जो आहे हा कांदा लालसर परतायचा नाही आहे. थोडासा आपल्याला जेव्हा साऊथ इंडियन डिश आपण करतो किंवा साऊथ इंडियन सांबर करतो तर त्याच्यासाठी कांदा जास्ती भाजायचा नसतो, थोडासा कच्चा ठेवायचा. लाल मिरची पावडर घेतली मी, कलरची मिरची पावडर, आणि त्याच्याबरोबरच सांबर मसाला घेऊया आपण. हे पहा, एक दोन चमचे कलरची मिरची पावडर आणि दोन चमचे आपण सांबर मसाला घेतलाय. आता हेही आपण छान परतून घेऊया. फोडणीला टाकताना मी मेथी दाणेही फोडणीला टाकले होते. मी तुम्हाला सांगितलं मेथी दाण्याने छान चव येते आपल्या सांबरला. आणि हे असं परतून घ्यायचं आहे, जास्ती परतायचं नाही, अगदी दोन ते तीन मिनिटासाठी परतायचं. आणि आता सांबर फोडणीला टाकूया आपण. हे पहा, आता तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण ह्या सांबरला वापरू शकतो. माझ्याकडे थोडंसं सांबर पातळ लागतं म्हणून मी पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवणार आहे. आणि हे पहा, हे अशा प्रकारे आपल्याला लाल भोपळ्याचं सांबर बनवायचं आहे. आता इथं जो भोपळा आपण कुकरला शिजवला तो भोपळा मी पुन्हा एकदा सांगते, छान असा पूर्ण मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला आणि मगच त्याचं सांबर करायचं आहे. शेवग्याच्या शेंगा आपण ज्या बाजूला काढून ठेवल्या होत्या त्या घेऊया.
आणि जस जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तेवढं पाणी घ्या आणि त्याच्याप्रमाणे हे सांबर करा. तुम्हाला किती घट्ट आणि पातळ पाहिजे तशा प्रकारे घ्या. पण इथे मी अर्धा किलो जर इडली रवा घेतलेला आहे तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे. अप्रतिम चवीचं हे सांबर होतं. एकदा आपण डाळीचं सांबर तर नेहमीच बनवतो, पण एकदा तुम्ही लाल भोपळ्याचं सांबर बनवून पहा, छान चवीचं सांबर होतं हे. आणि हे पहा, मी दाखवते तुम्हाला किती घट्टसर सांबर. जसं सांबर उकळेल तसा त्याला घट्टपणा येतो. चवीनुसार आपण थोडासा गूळ घालूया आणि चिंचेचा कोळही आपल्याला घालायचा आहे ह्या सांबरला. हे पहा, असं छान असं मस्त इतकं सुंदर चवीचं सांबर होतं. मीही आधी ह्याच्या आधी मी कधीच केलं नव्हतं, पण मी पहिल्यांदा हे सांबर बनवलं आहे आणि खूप छान चवीचं हे सांबर होतं. हे पहा, दाखवते मी तुम्हाला, म्हणजे अगदी पाण्यासारखं झालं नाही, जसं जसं शिजत येईल तसा तसा त्याला घट्टपणा येत राहतो. आता डाळीचं प्रमाण जे मी तुम्हाला डाळी दाखवल्या तिथं तुम्ही चणा डाळही घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार मूग डाळ घेऊ शकता. अगदी चार पाच प्रकारच्या दोन दोन चमचे डाळी घेऊन तुम्ही हे सांबर करू शकता. तर हे पहा, एक दहा मिनिटासाठी आपण सांबर उकळून देऊया आणि मग आपण प्लेट सर्व करूया. अशा प्रकारे छान अशी प्लेट आपली इडली सांबरची प्लेट छान अशी जी रेसिपी आहे ही तयार झालेली आहे. कोथिंबीर घालूया आणि अशा प्रकारे लाल भोपळ्याचं सांबर करून पहा मंडळी, अप्रतिम चवीचं सांबर होतं. आणि इडली रव्याची इडली करून पहा, सुंदर चवीची इडली होते. जसं मी प्रमाण सांगितलं, अर्धा किलो इडली रवा, त्याला दोनशे ग्राम तुम्ही उडदाची डाळ घ्या आणि अशा प्रकारे जाळीदार मौसूद इडली तयार करा. छान असा साऊथ इंडियन नाश्ता तयार होतो, वेळ जास्ती लागत नाही. जर तुम्ही पाच ते सात तासासाठी इडली रवा तांदूळ इडली रवा आणि डाळ भिजत घाला, त्याच्यानंतर फक्त डाळ बारीक करा आणि इडली रव्यामध्ये घाला आणि छान असं ते मिक्सचर करून एक रात्रभर फर्मेंटेशन करण्यासाठी ठेवा. तुम्ही इनो सोडा घालायची काही गरज नाही. लाल भोपळ्याचं सांबर करा, डाळी कमी वापरा, पित्त वाढत नाही अगदी लाल भोपळ्याच्या सांबरने. त्याच्यामुळं अशा प्रकारे सांबर करून पहा आणि अशा प्रकारे मऊ लुसलुशीत इडली करून पहा आणि इडली सांबरचा साऊथ इंडियन डिशचा स्वाद घ्या. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रेसिपीज जेवढ्या मी टाकते तेवढ्या तुम्हाला येत राहतील. धन्यवाद मंडळी.